काम बंद करून ठेवलं इकडून.
आता इकडं उघडं ठेवू बांबाटी.
बाकीचे.
ए बाई, तो एकच सांगितलं होतं मला.
हाव ना, पण जसं कधी करता हे म्हणते.
शिवीन ना आता ते बी.
उद्या परवा.
आता आवरलं महालक्ष्मीचं. आली का ते मम्मी घरी?
लेस टाकली का याला?
हम्म.
लेस टाकायची नसतं का त्याला?
नाही?
हम्म.
लाल होती ना. भारती गेली काय?
हा?
कोण नाही होती काय सांग?
ते किरण ताई.
गेली ती?
नाही.
तरी उभी काय?
हा.
आतून येईन म्हणा.
अहो, ते दार माग येत नाही ना तुमचं?
लोट मान झाले ना. दादी घर उभी ठेवली.
ए किरण ताई, ये ना.
पायी आल्या का मग तू?
हा, ये.
पायी पायी आल्या?
हवा.
मग पायी जायचं का मग?
पोर येईल घ्यायला.
असं.
पडले म्हणलं टाकून आणला असतं.
तुला म्हणले होते मी घेऊन ये म्हणून.
त्याचं घर पुढे आहे का?
हा.
मोबाईल ठेवायचं स्टँड.
हम्म. हाय गीता ताई, नमस्कार. झालंय जेवण, तुमचं झालं का?
लाईव्ह.
हम्म. आणि तो पोरग मेलं, पोरग नाही आहे. नाही, मला वाटलं परत लाईव्ह सुरू केली. गीताताई, डाटा संपला होता आणि आपलं मांग आहे ना, तर मांग हे नाही आहे, वायफाय समोर येतं, मांग काही त्याची रेंज नाही जमत, त्याच्यामुळं समोरच त्याचा डाटा पुरतो, कारण दोघां मिळतं वायफाय जोडलेलं आहे त्याचं. ते मागच्या घरात म्हणजे लंब असल्यामुळे तिकडे डाटा नाही होत त्याचा. नाही नाही, कारण आता 2 दिवसापासून लाईव्हच नव्हती घेतली मी महालक्ष्मीमुळं. हो, जेवण झालंय नेमकंच आणि ताईच ब्लाऊज द्यायचं, त्याच्यामुळे आली इकडं. भांडे बाकी आहे अजून.
आम्हाला ते महालक्ष्मीचं बारा सारा करायला लय मोठा टाइम लागला, नाही तर आमच्या जेवण एवढं उशीर नाही होत.
आता आवडला असेल ना?
भांडी राहिली ना तुम्ही. मी रातचे जर 12 जरी वाजले भांडी ठेवत नाही, जमतच नाही बाई मध्ये भांडी राहिली म्हणल्यावर. मी मस्त आहे गीता ताई, तुम्ही कशा आहात? हे 2 दिवस महालक्ष्मी बोलाय लावली मी. तुमचे झाले का जेवण? आणि पाऊस काय म्हणतो तिकडं?
मागच्या शिवेल ना, मागच्या.
ते समोरच्याच गाव नाही शिवलं, त्याचा वन साईड पदर घेतला ना, पूर्ण दिसून जाईल, कारण ते पूर्ण असं आहे ना. आणि त्याचा पदर असा पण लावला तरी ते बटन दिसते.
बोला रामकृष्ण हरी.
त्याच्यामुळे.
काय नाही, नेमकं जेवण झालंय, बाकीचं काम बाकी आहे. हो गंगाधर दादा, जेवण झालंय, तुमचं झालं का? आणि महालक्ष्मीला येणार होते वहिनी, तुम्ही आलेच नाही. याच मापाचं थोडी फिट करा सांगितलं होतं ना, ढिलं झालं म्हणे ना.
फिटिंग त्याचीच घेतली असेल ना? याची फिटिंगवर घेतला असेल ना?
आता मशीनवर बसले. नाही नाही, बाकी आहे तिकडं काम, पण मग गाडी भेटली नाही ताई, गाडी नाही भेटली का?
गळा लहान केला काय त्याच्यापेक्षा?
काय म्हणलं तू?
गळा लहान केला काय म्हणलं त्याच्यापेक्षा?
मोठा घेतला त्याच्यापेक्षा.
ते मोठा घेतला चालतं.
मोठा झाला तो पण लहान नाही झालं.
तुम्हाला माहिती ना.
मी पण साडी एखादी सेलमध्ये.
हो. रासू ऑनलाईन साड्या दुकान सुरू करण्यात आलं.
ऑनलाईन का?
नाही बरं, त्याच्यापेक्षा लहान आहे बरं का.
मोठा आहे गळा, लांबी 14ची गेली, 13ची
14ची घेतली.
नाही, 15ची ही 13ची आहे.
तेच म्हणलं ना, कमी कसं केली तुम्ही?
ताई छोटी दीदी कोणाची आहे?
हे काय याचा मोठा वाटतोय.
त्या ब्लाऊज वाले ताईची छोटी दीदी.
हे न्यायचं असं ना ते दुसरं आहे मग. लयच मच्छर झाले होय पाण्यामध्ये.
मग ते उद्या संध्याकाळी देणार का?
हा.
मग किती दिवसात दिवसांनी जायचं?
आता आणलं नाही तर बस निघले का आताच.
हा.
खरंच.
आ तिला मी म्हणले ते, पण तिला लक्षातच नाही.
पण आता आणलं नाही मी, लक्षातच नाही, तशीच आली.
डोळे मोठे करून पाहत आहे. अय, डोळे नको वाचू.
<laughs>
डोळे मोठे मोठे करून पाहते का आमचे सबस्क्रायबर लोकायले.
तिचे डोळेच मोठाले.
मच्छर बसलो.
मग ते उद्या संध्याकाळी शिवणार का?
फोन पे पैसे मार पहिले.
फोन पे 100 रुपये.
मग पैसे दे, कॅश दे.
कॅश नाही, तेवढे 100 आहे.
पण ऐक तू आता सांग मला.
काल तुम्हाला काय म्हणले मी? फोन पे पैसेच नाही. नाही तर कालच नसती मारून दिले ना.
मग नाकात पाणी झालं.
कशा हो?
तरी मी मशीनवर बसेल. हे पाय ना, मग बंद बोट गेलं ना.
बाई, कस काय हो?
कस काय झालं ते बापरे.
क्वाट आता त्याच्यात हे बघ.
हा, बरोबर आहे. आणि ते जाणार आहे सगळं आता.
न काढून आणलं हो माय.
काढून आणलं का? मग नख काढून आणल्यावर तर ते नाही व्हायला पाहिजे तो.
त्याच्या पण आता धुणं धुणं पाणी जात ना.
आणि निरमाच्या त्याच्या पाण्याने लय लवकर येऊ दे.
ते जखम हे नाही होत ना.
हो. त्याच्यावर काय करा, तापीच्या गोळ्या टाका वाटून, त्यांना सुकते लगेच.
कदर आला ना वर.
चला उद्या गिद्या आणून ब्लाऊज.
ऐ, ते उद्या शिवा, त्याची नाही, ते मम्मीचं पण शिवा.
पैसे तर.
मी तर त्यांना तुम्हाला पैसे द्यायला. हो ना.
हे शिलाई किती घेतली बा?
200.
200 रुपये.
मम्मीचं पण शिवून घेऊन ये.
मस्त वाटते कपडे बिनब्याता शिवून होते लाल आणि कोणते दोन तीन ब्लाऊज.
हा, एक असं मला वाटतं शेंद्री म्हणून होतं, एक काळे नाही, निळे आहे.
हम्म.
उद्या संध्याकाळी येईन मग मी.
हो. जय जय राम कृष्ण. ताई, तू पायाचं बोटल काही मलम नाही आणलाय का? दवाखाना केला त्याचा, पण तो एकदमच एक्सपायर झाला होता बोट. एकदम रक्ताचा भोंबाळा लागला तो. भरपूर नीट झालं ते. आराम.
भक्ती दवाखान्यातून आणली, गोळ्या वगैरे घेतल्या, ती झोपली आता. हो, त्यांनी सांगितले मलम पण घेतली, त्याच्यात औषध देईल ते धुवायचं रोज, पण ते पाणी होऊनच राहिले त्या. हो हो. ताई काय विलाज नाही, जे आपल्या आयुष्यात व्हायचं असतं ते होतच. हो हो. अंबादास दादा नमस्कार, रामकृष्ण हरी. आज मराठ्यांना आरक्षण मिळालंय, खूप आनंदी आहेत मराठी लोक. आमचे भरपूर पाहुणे पण गेलेले होते मुंबईला. हो. <laughs> नाही टाकते तिच्यावर गोळी वगैरे. पवित्र रिश्ता म्हणजे ती एक वर्षा होती, तर काल तिचं निधन झालंय. कॅन्सर, कॅन्सर आजार. नाही नाही, आम्हाला पहिलेच आरक्षण आहे, कारण आम्ही पहिलेच OBC आहो, विदर्भ. आम्हाला काही टेन्शन नाही. प्रिया प्रिया मराठे ही अभिनेत्री. हो, प्रिया मराठे ही अभिनेत्री वारली. रामकृष्ण हरी. तुम्ही गेले होते का? अर्थ नाही. गलदा रामकृष्ण हरी. हो, प्रिया मराठे अभिनेत्री वारली कॅन्सर या आजाराने. फक्त 38 वर्षाची होती ती. हो, पहिलेच आरक्षण आहे. प्रिया मराठे वारली आहे. हो, कॅन्सर झाला होता तिला.
जेवण झाले सगळ्यांचे? रामकृष्ण हरी, जेवण झालं का? हो हो, जेवण झाले. आरक्षणाचा फायदा घ्या मग आता. आपल्या मुलांनी शिकून घ्यायला पाहिजे ना, आपला काय फायदा आहे? ते शिकले तरच फायदा. आराम चालू आहे, आराम. ताई, तुला अजून निवृत्तीचे लग्न करणे आहे. निवृत्तीचं लग्न, अरे बापरे, लग्न करून देणे आहे. हो, सर्वांनी लाईक आणि कमेंट करा. नुसते येतात, कमेंट करतात आणि जातात, लाईव्हला लाईक नाही करत कोणी. हो, आता तर लवकर बंद आहे. मग इतके लवकर थोडीच जाणार आहे मी. लग्नाला तर येणारच. निवृत्ती महाराज अजून लहान आहे बर का. हो, छोटे आहेत आपले निवृत्ती महाराज अजून.
दाजी ताई, तुम्ही कधी येता चाळीसगावला? दीपावली भाऊजीला या ताई. हो हो. ताई, महालक्ष्मी खूप छान आहे तुझ्या घरी. भक्तीने केलं होतं पूर्ण डेकोरेशन आणि काल परवा तिने करून करून दबली, आज ती मला चाला बरं भक्ती बाप्पा गणपती पाहायला चला म्हणलं, काय झाली पाहून येऊ. कार्यक्रम झाले म्हणते काही.
पोरं आहे म्हणलं का बाया माणसं गेली म्हणलं.
अहो, चाला म्हणून राहिले मी द्यायला, दुसरं काय म्हणून राहिले मी?
पोरं पळून राहिली.
खेळ असेल लेकरायचा.
पोरं पाहिलं असतं म्हणलं.
पोरानं पाहिलं असत, पोरग गण पाहिजे तिथे रोजचे कार्यक्रम. नमस्कार ताई, खूप छान डेकोरेशन केलं भक्तीनं. पा बरं, बसल्या बसल्या काच लागला माझ्या हाताला. <laughs> चलता रहता है. आणि लाईव्ह असली की चालली आणखीनच मध्ये मध्ये. विसर्जन झालं असेल ना? हो, महालक्ष्मीचं झालंय विसर्जन. ताई, तू जाना गणपती. मी जात असते सकाळी महादेवाला गेली की पहिले दर्शनाला, कारण रस्त्यात अशी महादेवाच्या मंदिराच्या मध्ये मजा केली मी दाजीची. दाजी पुढे येतात. भगवान दादा म्हणतात हॅलो. ताई, तू मला फराळ खायला बोलले नाही, व्यवस्थित लक्ष द्यावे. नाही नाही, ते काच रुसलाय काच. फराळ मी.